शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 7 August 2025. प्रश्न पहिला, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? उत्तर विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 2, देशाच्या खनिज उत्पादनात सर्वाधिक वाटा असणारे राज्य कोणते? उत्तर झारखंड. प्रश्न क्रमांक 3, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? उत्तर थॉमस एडिसन. प्रश्न क्रमांक 4, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर आसाम. प्रश्न क्रमांक 5, झारखंड या राज्याची राजधानी कोणती? उत्तर रांची. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.